पार्वती माता आणि रेणुका मातेचा अवतार असणारी देवी म्हणजेच एकविरा देवी. लोणावळा एकविरा देवी आईच्या दर्शनासाठी तुम्ही दादरवरून वेळापत्रकानुसार ट्रेन किंवा तुमच्या आसपास लक्झरीद्वारे पोहोचू शकता. लक्झरी बसने पर पर्सन 400 आणि ट्रेनने पर पर्सन 80 रुपये अशी तिकीट आहे. लोणावळा स्टेशन आणि बस स्टँड बाजूबाजूलाच आहे. तेथून पर सीट टमटमने 20 रुपयात तुम्ही देवीच्या दारी पोहोचू शकता. तेथून 15 मिनिटे वॉकिंग डिस्टन्स चालून झाल्यावर देवी आईच्या पायऱ्या चालू होतात. तुम्हाला रिक्षाने डायरेक्ट लोणावळा स्टेशनपासून देवी आईच्या पायथ्याशी पोचायचे असल्यास 500 रुपये मोजावे लागू शकतात. पावसाळी दिवस असल्याने वातावरण खूप सुंदर झाले होते. आईचे दर्शन घेण्याची उत्तम वेळ पहाटे आणि संध्याकाळची. लाल माती पाहून अगदी कोकणचीच आठवण झाली. पायऱ्या चढून पाय दुखल्यास किंवा देवी आईच्या स्थानी निवांत घ्यायचा असेल तर 1500 ते 2000 रुपयापर्यंत तुम्हाला राहण्याची सोय उपलब्ध आहे. आजूबाजूचे वातावरण निसर्गरम्य आणि थंड असल्यामुळे एकविरा आईच्या छायेखाली निवांत घेऊन मन अगदी प्रसन्न झाले. पौराणिक कथेनुसार 1660 साली पांडवांनी त्यांच्या वनवासाच्या काळात एकविरा आई मंदिर बांधले. एकदा पांडव या पवित्र स्थळाला भेट देत असताना त्यांच्यासमोर एकविरा आई प्रकट झाली. तेव्हा आईने मंदिर एका रात्रीत बांधलेच पाहिजे अशी अट घातली. मंदिरात जाण्यासाठी 500 पायऱ्या चढून जावे लागते. 500 पायऱ्या एका तासात चढून होतातच. यंग जनरेशनसाठी अर्ध्या तासात. वयोवृद्ध माणसांसाठी 200 पायऱ्यांपर्यंत रिक्षाची सोय उपलब्ध आहे. एकविरा देवी ही एक हिंदू देवी आहे, जी रेणुका देवी आणि पार्वती मातेचे रूप मानली जाते. कोळी लोकांची कुलदैवत म्हणजेच एकविरा देवी आई. दरवर्षी कोळी लोक एकविरा आईला आदरांजली वाहतात आणि कार्ला लेण्यांमध्ये उत्सव साजरा करतात. आनंदाने उत्साहाने लोक आईचे दर्शन घ्यायला येतात. नवरात्री, मार्गशीर्ष महिना, सणांचे किंवा सुट्टीचे दिवस असतील तर एकविरा आईच्या दर्शनासाठी खूप गर्दी असते. जवळजवळ 4 ते 5 तास लाईनमध्ये उभं राहिल्यानंतरच आईचे दर्शन होते. भाविकांसाठी रांगेमध्ये बसण्याची आणि पिण्याच्या पाण्याची सोय उपलब्ध आहे. दुपारी 12 नंतर दर्शन घ्यावयास गेल्यास तुम्हाला पायऱ्या चढून आणि रांगेत 4 ते 5 तास उभे राहून थकवा जाणवू शकतो. म्हणूनच आईचे दर्शन घेण्याची उत्तम वेळ म्हणजे संध्याकाळी 4 ते 7. संध्याकाळी 7 नंतर मंदिर आरती झाल्यावर बंद होते. पहाटे सकाळी 7 नंतर काकड आरती झाल्यावर तुम्ही 7 ते 10च्या दरम्यान देखील आईचे दर्शन आरामात घेऊ शकता.
पहाटे आणि सायंकाळी तुम्ही रांगेत तासाभरात आईचे दर्शन छान प्रकारे घेऊ शकता. आईच्या स्थानी योग्य दरात हॉटेल्स जेवणासाठी उपलब्ध आहेत. लोणावळा येथील मगनलाल चिक्की फेमस आहे. तर आईचे दर्शन झाल्यावर घरी जाता जाता तुम्ही योग्य दरात वेगवेगळ्या प्रकारच्या चिक्की आणि जेलीचे चॉकलेट्स खरेदी करू शकता. बोला एकविरा आईचा उदो उदो.